मी फार शिकलेली नाही तरी श्यामला घडविले. कारण एका बाळांनो, जुन्या काळात अनेक अनेक व्रत पार पाडली जायची. मी देखील तीन दिवसाची वडाची झाडाची एकशे आठ प्रदक्षिणा घालाय घालायची संकल्पना केली होती. पण तब्येत बरी नव्हती म्हणून श्यामला म्हणाली, श्याम, उद्या मी वडा वडाची पूजा करीन, तीन प्रदक्षिणा घालीन, बाकीच्या तू पूर्ण कर. हो बाळा. तेव्हा श्याम म्हणाला, आई मला लाज वाटते, लोक हसतील, मुले चिडतील. मला राग आला व मी त्या त्याला म्हणाली, आईचे काम करायला कसली रे लाज, हे हे देवाचे काम आहे, ते कारण करताना कोणी हसले तर तेच वेडे ठरतील. दे देवाचे काम करायला लाजू नये. पाप करताना किंवा वाईट काम करताना लाजावे. श्याम श्याम ओशाल ओशाडला, माझ्या पाय पडला व त्याने प्रदक्षिणा पूर्ण केली. माझे विचार कळले. देवाचे किंवा कोणतेही चांगले काम करायला पुढे तो कधीच लाजला नाही. तुम्ही देखील चांगले काम करता करताना लाजू नका. पाप करताना लाज बाळगा. मी सदैव तुमच्या सोबत आहे. श्यामची आई.
मीही श्याम तूही श्याम या उपक्रमात मी साने गुरुजी यांना वंदन करून संकल्प करते की चूक झाल्यावर मी चिडणार नाही, आई बाबांची माफी मागेल व चूक दुरुस्ती करेल.
तरी मी श्यामला घडवले. कारण एकदा काय झाले बाळांनो, श्यामने सर्वाआधी जाऊन गुलबक्षीच्या कड्या तोडल्या. बिचाऱ्या मुख्य कड्या अजून पूर्ण फुटल्या नव्हत्या, म्हणून श्यामने त्या कड्याच तोडून आणल्या. मी तेव्हा मी म्हणाली, श्याम, फुलांना झाडावर फुलू द्यावे, बाहेरच्या पाण्यात कड्या कितीही वेळ टाकल्या तरी फुलत नाही. आईच्या दुधावर बाळ बाळ पोसते तसे बाहेरच्या दुधावर पोसत नाही. अर्धवट फुले फुलत नाहीत, उमलत नाहीत. श्यामला कळले, समजले, त्यांनी माफी मागितली. चूक झाल्यावर तुम्ही आई बाबांची माफी मागतात का? अर्धवट कड्या तोडू नका, फुले झाडावरच शोभून दिसतात हे लक्षात ठेवा. श्यामची आई.
श्याम.
मी ही श्याम तू ही श्याम.
या उपक्रमात मी
या उपक्रमात मी
साने गुरुजी यांना
साने गुरुजी यांना वंदन करून संकल्प करते की
वंदन करून संकल्प करते की पायाला घाण लागू नये
पायाला घाण लागू नये म्हणून जसे जपणार तसे मनाला घाण लागणार नाही म्हणून देखील.
म्हणून जसे जपणार तसे मनाला घाण लागणार नाही म्हणून देखील जपणार.
खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. खरा तो.